नमस्कार, श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आले एक छान असं कलेक्शन रिजनेबल प्राईजमध्ये असणार आहे आणि तुम्हाला ते खरोखर खूप आवडणार आहे. असं छान असं मी कलेक्शन घेऊन आलेली आहे. हा बघू शकता ब्लाऊज रेडमध्ये, रेड कलरमध्ये छान असा ब्लाऊज असणार आहे. त्याच्या स्लीव्जला डिझाईन असणार आहे मैत्रिणींनो, छान अशी बघू शकता. ही अशी छान अशी डिझाईन असणार आहे स्लीव्जला. या टाईपमध्ये स्लीव्जला डिझाईन येणार आहे, बघू शकता. साईज असणार आहे 30, 32, 34 या साईजसाठी परफेक्ट असणार आहे हा ब्लाऊज. एक्सेल साईज असणार आहे. एक्सेल साईजवाल्यांनी ह्या ब्लाऊजची बुकिंग अगदी आरामात करू शकता. 30, 32, 34साठी ही साईज परफेक्ट असणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही अगदी आरामात ह्या ब्लाऊजची बुकिंग करू शकता. ह्या ब्लाऊजची प्राईस असणार आहे फक्त आणि फक्त 200 रुपये आणि विथ फ्री शिपिंग असणार आहे. त्याच्यामुळे हा रेट तुम्हाला कुठेच मिळणार नाही मैत्रिणींनो, त्यामुळे पटापट या ब्लाऊजची बुकिंग तुम्ही करा. याच्यामध्ये फक्त 4 कलर्स अवेलेबल आहेत. हा बघू शकता रेडिश असा गोल्डन कलर असणार आहे, रेडिश असा गोल्डन कलर, खूप छान असा ब्लाऊज, स्लीव्हजला डिझाईन येणार आहे, छान अशी बोळ येणार आहे, बघू शकता. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे मैत्रिणींनो, स्क्रीनशॉट घ्यायचा आहे ब्लाऊजचा, बघू शकता. छान असा रेडिश गोल्डन कलर, छान असा ब्लॅक कलर असणार आहे, बघू शकता. स्लीव्हला छान अशी डिझाईन येणार आहे, छान असा ब्लॅक कलर. स्क्रीनशॉट घ्या मैत्रिणींनो. आणि छान असा हा बॉटल ग्रीन कलर आहे मैत्रिणींनो, हा डार्क बॉटल ग्रीन कलर असणार आहे, डार्क बॉटल ग्रीन कलर असणार आहे. स्लीव्हला छान अशी डिझाईन येणार आहे, बघू शकता. स्क्रीनशॉट घ्या. फक्त आणि फक्त 200 रुपये विथ फ्री शिपिंगमध्ये असणार आहे. 200 विथ फ्री शिपिंगमध्ये असे ब्लाऊज तुम्हाला कुठेच मिळणार नाहीत मैत्रिणींनो, त्यामुळे पटापट आपली ऑर्डर बुक करा. माझा नंबर दिलेला आहे डिस्क्रिप्शनमध्ये, त्यावरून तुम्ही माझ्या नंबरवर मेसेज करून तुमची ऑर्डर बुक करू शकता मैत्रिणींनो.
छान अशी स्लीव्जला डिझाईन येणार आहे, बघू शकता. छान अशी या टाईपमध्ये स्लीव्जला डिझाईन येणार आहे. पटापट आपली ऑर्डर बुक करा मैत्रिणींनो. फक्त आणि फक्त 200 रुपये विथ फ्री शिपिंगमध्ये हे ब्लाऊज तुम्हाला मिळत आहेत आणि ह्या रेटमध्ये आणि फ्री शिपिंगमध्ये तुम्हाला कुठेच हे ब्लाऊज मिळणार नाहीत. त्यामुळे पटापट तुमची ऑर्डर बुक करा. आणि फॅब्रिकसुद्धा खूप छान असणार आहे या ब्लाऊजचं. फॅब्रिक खूप छान असणार आहे मैत्रिणींनो, त्यामुळे पटापट बुकिंग करू शकता तुम्ही. ओके. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.